सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आणि या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे साठे महाराजांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपितो.
हे पायावरी या वारकरी संतांच्या 5 दिवस अशा प्रकारे आपण पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपुल्या हाती रिघाले भक्तिपंथी जगा देतो अशा प्रकारची गुणीजन मंडळी महाराष्ट्रातील आज आपल्याला 5 दिवस त्यांचा परमार्थाचा आस्वाद घ्यायला मिळाला. पाहायला गेलं तर आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जो सोहळा आहे, जर पाहायला गेलं तर महाराजांना आईवडील, परंतु त्यांची मनावाशी त्यांना सेवा करता आली नाही. मग सोनीमोहा हेच माझं गाव, माझे आईवडील आहेत आणि म्हणून आपण काहीतरी एक आपली नैतिक जिम्मेदारी म्हणून संत साहित्याचा आस्वाद सोनीमोहा गावाला मिळावा या निमित्तानं 5 दिवस ही सेवा आपण ऐकली. सर्वांना कोटी कोटी प्रणाम. महाराजांमुळं मोठे मोठे परमार्थातले हिरे आपल्याला रोज अशा प्रकारे त्यांचं दर्शन झालं. आणि जाता जाता एकच विनंती आहे की ज्यांचे आई वडील हयात आहेत तर त्यांनी अशा प्रकारे आपल्या आईवडिलांचा आदर करणं, सेवा करणं हे मात्र आपण याच्यातून शिकलं पाहिजे. मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली, सर्वांना कोटी कोटी प्रणाम करतो.
या ठिकाणी आता हा एक मिनिट.
चाळक रामपिंपळगावून आलेत, त्यांनाही विनंती आपण दोन शब्द या बोला. खूप मोठा उत्सव आपण जसा करतो तसं नाही, तसंच ते रामपिंपळगावला फार मोठा उत्सव करतात. या 2च मिनटं बोला. बरोबर, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. भरत महाराज त्यांचा सत्कार करतील. या. आणि सगळ्यांच्या वतीनं, आता मी तर सगळ्यांचे आभार मानतोय माझ्या कार्यक्रमाच्या वतीनं, मग ग्रामस्थांच्या वतीनं आपले रामचंद्रजी तोंडे सर यांना विनंती, आपण सगळ्यांचे एकदा आभार मानायचे, नंतर आपली महिला मंडळाची पंगत बसेल, नंतर जेवण होईल. दरवर्षी असं सहकार्य करा, पुढच्याही वर्षी आपण सगळा सुंदर सप्ताह करू. सगळ्यांना विनंती, आभार प्रदर्शन होईल आणि नंतर लगेच सगळं संपलं या ठिकाणी.
गेल्या 5 दिवसापासून आपल्या या ठिकाणी सोनेमोहानगरीमध्ये अगदी पंढरपूर किंवा आळंदी अशा ठिकाणाचं जसं वातावरण तयार झालेलं असतं तसं वातावरण आपण या ठिकाणी पाहत आहात.
श्रीमद हरिमत प्रकाश महाराज साठे यांच्या मात या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी आयोजित केलेला हा कीर्तन महोत्सव सोहळा खरोखरच अगदी सुंदर अशा प्रकारचा सोहळा आपण या ठिकाणी पार पडलात. या सोहळ्यासाठी अगदी पूर्ण महाराष्ट्रातून ख्यातनाम असलेले या ठिकाणी सर्व कीर्तनकार खरोखरच आपण पाहतो गेली 4 दिवस आपलं पूर्ण मनानं या ठिकाणी भारावून गेलो. अगदी छान अशा प्रकारची कीर्तन सेवा सगळ्या महाराजांची या ठिकाणी आयोजित केली होती महाराजांनी. या महाराजांच्या रूपानं आपल्या या सोनीमोहा नगरीला या ठिकाणी आनंद लुटायला भेटला. आणि या कीर्तन महोत्सवासाठी सर्व या ठिकाणी गायक मंडळी तसेच मृदंगवादक आपल्या गावचं भूषण असलेले आपल्या गावचे भाचे भरत महाराज पठाडे आणि छत्रगुण महाराज हे दोन्ही या ठिकाणी गुणवान मंडळी पूर्ण महाराष्ट्रभर फिरते, महाराष्ट्राच्या बाहेर कानाकोपऱ्यातही जाते. अशी ही सुशोभित असणारी दोन्ही भावंड आपल्या या गावामध्ये गेली 5 दिवसापासून या ठिकाणी मुक्कामी आहेत. त्यांनी या ठिकाणी सेवा दिली, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्याच्या वतीने त्यांचा हार्दिक आभार. तसेच या ठिकाणी बाहेरगावून या ठिकाणी बरीचशी मंडळी उपस्थित आहे. यामध्ये या कीर्तनाला किंवा या कार्यक्रमालाच पूर्ण शोभा आणणारी व्यक्ती म्हणजे या ठिकाणी नारायण महाराज खिल्लारे तसेच उद्धव बापू शिंदे ही या ठिकाणी अगदी खरोखरच इतकी गुणवान मंडळी आहे. त्यांचं गुण आम्ही वर्णन करणं म्हणजे तितकंसं योग्य नाही, कारण त्यांचं गुण किती वर्णन करावं अशा ठिकाणी कमी पडतंय, माझे शब्द कमी पडतात. असे या ठिकाणचे त्यांचे गुण या ठिकाणी मला व्यक्त करावे वाटतात. माझ्यापेक्षाही महाराज मंडळींनी त्यांचे गुण या ठिकाणी व्यक्त केलेत. लाड गुरुजी असतील किंवा इतर महाराज मंडळींनी त्यांचे गुण किती आहेत ते सांगितलेले आहेत. तसे या ठिकाणी मी गावच्या गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो. तसेच या ठिकाणी बाहेरगावून बरीचशी मंडळी आलेल्या सर्व त्यांच्या प्रकाश महाराज साठे यांच्या प्रेमाखातर आलेली सर्व बाहेरगावून आलेली पूर्ण मंडळी असेल, अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असतील किंवा आपल्या परिसरातून आलेली मंडळी असतील, यामध्ये गावंदर असेल, चोंडे असेल, जहागीरमाव असेल, या ठिकाणी आंबेडगाव असेल किंवा चोरंबा असेल, या सर्व या ठिकाणी आलेल्या परिसरातून सर्व मंडळींचे या ठिकाणी पुन्हा एकदा मी गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा पूर्ण 5 दिवसाचा कीर्तनरूपी सोहळा या ठिकाणी नानाभाऊ या ठिकाणी तिडके असतील, गावंदरीचे सर्व मंडळी या ठिकाणी गोळवेसर आहेत, पिंपळगाव अनेक परिसरातून आलेले सर्व मंडळी आहेत, यांचं सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेच महिला मंडळीची पंगत होईल आणि नंतर पुरुषांची पंगत होईल. सर्वांनी जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.